नमस्कार मंडळी, सर्व सदस्यांचे सहर्ष स्वागत आपल्या one cup tea with 3R प्रोग्राममध्ये. सर्व सदस्यांनी आतापर्यंत झालेल्या 7 एपिसोडला खूप मोठा प्रतिसाद दिला आणि याच्यापुढे सुद्धा तुम्ही असंच प्रतिसाद द्यावा असे तुम्हाला नम्र विनंती करतो. अजून एक नम्र विनंती आहे मित्रांनो तुम्हाला, जे तुम्ही प्रश्नाचे उत्तर देतात काही काही जण त्याच्यातले हे ऑनलाईन इंटरनेट माध्यमातून गुगल किंवा ChatGPTवरून कॉपी पेस्ट करताय, तर तुम्ही तसं कॉपी पेस्ट करू नका. तर आपण हा प्रोग्राम मुलांचा अभ्यास व्हायला पाहिजे, मुलांना अभ्यासाची आवड निर्माण व्हायला पाहिजे म्हणून चालू केले, नाहीतर ते 10 रुपये किंवा एक कप चहा जिंकण्यासाठी. तर मित्रांनो प्लीज एक रिक्वेस्ट आहे, परत परत रिक्वेस्ट करतोय, चिटिंग करू नका. तर बघू आजचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. प्रश्न क्रमांक 8 हा एका स्त्रीवर आहे आणि त्या स्त्रीबद्दल मी तुम्हाला दोन शब्द नक्की सांगणार आहे मित्रांनो, ऐक. तुझ्या उतुंग भरारी पुढे गगनी ठेंगणे असावे, तुझ्या उतुंग भरारी पुढे गगनी ठेंगणे असावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व सारे असावे. आणि ज्यांनी गगनामध्ये भरारी घेतली होती सुनीता विल्यम्स, त्यांच्यावर हा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर देऊन तुम्ही जिंकू शकता एक कप चहासाठी 10 रुपये. सर्वात पहिले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर हे स्पष्टीकरण सुद्धा करावं लागणार नाही, डायरेक्ट तुम्ही ऑप्शन निवडून सुद्धा या प्रश्नाचे उत्तर देऊ शकता. तर बघा प्रश्न क्रमांक 8. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक 8 बघा काय विचारले, सुनीता विल्यम्स किती दिवसानंतर अंतराळातून पृथ्वीवर परतली होती? तर पर्याय दिले आपल्याला, ए पर्याय 280, बी पर्याय 282, सी पर्याय 284 आणि डी पर्याय 286. याच्यापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडायचे आणि सर्वात पहिले कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला उत्तर कमेंट करायचे आणि जिंकायचे आपल्या 3R maths अकॅडमीकडून 10 रुपये एक कप चहासाठी. तर सर्व प्रेक्षकांना ऑल the best. तुम्हाला परत एक वेळेस विनंती मित्रांनो, हे व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि हा चिटिंग करू नका, कोणत्याही गुगल माध्यमातून किंवा इंटरनेटच्या माध्यमातून याचे उत्तर शोधू नका. तुम्हाला येत असेल तर द्या, नाही येत असेल तर दुसऱ्या व्यक्तींना याचा फायदा होऊ द्या आणि नंतर कधीतरी त्याचे कमेंट वाचत बसा आणि आपल्याला या प्रश्नाचे उत्तर माहिती करून घ्या. धन्यवाद.